पूरी दुनिया कोरोना वायरस संक्रमण की वजह से घरों में कैद है, आर्थिक गतिविधियां ठप हैं और बेरोजगारी बढ़ गई।
उस तरह के इकोनॉमिक डिप्रेशन की, आर्थिक मंदी की बात कर रहे हैं। क्या होगा इसका असर?
होणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वागताच्यासाठी साक्षात
अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस यासह मका, बाजरीची पिकं मातीमोल होण्याच्या मार्गावर.
परतीच्या पावसानं मराठवाड्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार 18 आणि 19 ऑक्टोबरला मराठवाड्याचा दौरा करतील.
आता हरायचं नाही. करे किनारी जन्म योद्ध्याचा झाला. समाजाचे ऋण फेडण्या जाणता राजा लोकसेवेत रुजू झाला. नसताना पाठीवर हात कोणा मुरब्बीचा, पठ्ठ्या उभा राहिला रोवनी पाय. आता मात्र हरायचं नाही. फाटली जमीन, चिंधड्या उडाल्या माणुसकीच्या, रडणारी पोरं, विखुरलेल्या विटा आणि फैरी टीकेच्या. भेदरलेल्या माझ्या मातीला पुन्हा बळ दिलं आहे. आता मात्र हरायचं नाही. शिक्षणाची गंगा आणि रोजगाराची गती, सावित्रीच्या लेकी आता होई सैन्यात भरती. देश माझा आज कृषी व्यवसायात सगळ्यात अग्रेसर आहे. ही कृपा माझ्या साहेबांची आहे. खिंडार पडले वर्षानुवर्ष घट्ट उभारलेल्या बुरुजाला.
त्यामुळे आपण पाहतो की एकामागून एक जे आहे राष्ट्रवादीला अशा पद्धतीने धक्के बसत आहेत. अनेक असे आमदार.
झटकून गळतीचे दुःख हा ठाण्या वाघ पुन्हा उभा राहिला. पाहून 80तला तरुण मेघांचाही गळा दाटून आला. आज प्रचंड विरोधाच्या लाटेत राजा उभा आहे. आता मात्र हरायचं नाही. 8 दशक हा देश शरद पर्वात वाढत आहे. हजारो वार झेलून हा सह्याद्रीचा पुत्र दिमाखात उभा आहे. तरुणाईला मार्ग दाखवणारा हा 80 वर्षांचा तरुण आहे.
की 80 वर्षाचा माणूस कधी काय म्हातारा झालं?
आता मात्र हरायचं नाही.